शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील.
राजमाता जिजाऊंच्या ह्या पवित्र दिनी आपल्या तालुक्याचे माजी आमदार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, आपला माणूस शरददादा सोनवणे यांनी जो संकल्प सोडला आहे, जगातील सर्वात उंच शिवरायांचा पुतळा हे जुन्नरच्या ह्या पुण्यभूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, आपल्या ह्या जुन्नरच्या भूमीमध्ये छत्रपतींचं बालपण गेलं, त्याच दऱ्याखोऱ्यामध्ये टेकड्यांवर जगाला आदर्श ठरेल अशा प्रकारचं काम ह्या ठिकाणी शरददादांच्या माध्यमातून होत आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले युवराज संभाजी महाराज यांच्या हस्ते आज भूमिपूजन झाले, म्हणजे हा कार्यक्रम लवकरात लवकर ह्या पुतळ्याची निर्मिती होईल आणि आपल्या जगाला एक चांगलं वास्तू ह्या ठिकाणी बघायला मिळेल. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगतो, मी ह्या कार्यक्रमासाठी स्वतः जातीनं लक्ष घालून जे जे काही मला मदत करता येईल ती मदत मी स्वतः करेल, एवढेच या ठिकाणी सांगून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद महाराज. फक्त एक सन्मान.